राष्ट्रधर्म युवा मंच अमरावती जिला द्वारा प्रथम राज्य स्तरीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विचार साहित्य सम्मेलन का आयोजन दिनांक 4 व 5 फरवरी 2023 को अभियंता भवन शेगांव नाका अमरावती में दोपहर 3 बजे आयोजित किया गया है, जिसमें विविध कार्यक्रमों के माध्यम से राष्ट्रसंत तुकडोजी महाराज के विचारों का प्रचार व प्रसार किया जाएगा। ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
गुरुदेव, आज या ठिकाणी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचं विचार साहित्य संमेलन पहिलं अमरावतीमध्ये अभियंता भवन या ठिकाणी होऊ घातलेलं आहे आणि त्याची दिनांक आहे 4 आणि 5 फेब्रुवारी 2023. या दोन दिवसीय अधिवेशनाचं जे आयोजन आहे ते राष्ट्रधर्म युवा मंच अमरावती जिल्हा व सेवा फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने होत असताना या साहित्य संमेलनाला आम्हाला अध्यक्ष लाभले संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय आचार्य हरिभाऊजी वेरुळकर गुरुजी आणि या संमेलनाचे जे स्वागताध्यक्ष आहेत ते मधुकरराव मेटकर आहेत, मेहकरे प्रदीपजी पाटील गोमासे हे उपस्वागताध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे या संमेलनाचा जो उद्देश आहे हा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समग्र साहित्याचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात होण्याकरता या साहित्य संमेलनाचा मुख्य उद्देश असून हे संमेलन संपूर्ण राज्यभर याचा प्रचार आणि प्रसार कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही तशी पाहुणे मंडळी, साहित्यिक, लेखक, समीक्षक, कवी, पत्रकार, अनेक व्याख्याते, प्रवचनकार, राष्ट्रीय कीर्तनकार अशी सर्व मंडळी या साहित्य संमेलनाला 2 दिवसाला हजेरी लावणार आहे. आणि अमरावती जिल्हाच नाही तर या संमेलनामध्ये नागपूर, अमरावती, वर्धा, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि संपूर्ण विदर्भातले लोक या गुरुदेव प्रेमींच्या माध्यमातून या संमेलनाला हजेरी लावतील आणि अनेक व्याख्याते सुद्धा या संमेलनामध्ये उपस्थित राहतील. तर या संमेलनाचं रीतसर उद्घाटन दिनांक 4 तारखेला ग्रंथदिंडीनंतर होणार आहे. ग्रंथदिंडी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची पूर्णाकृती पुतळ्याचं त्याला अभिवादन करून आम्ही नंतर गाडगे महाराज यांच्या समाधीला त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन.